नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, येत्या चार मेला एन टी एकडनं नीट परीक्षा घेतली जाणार आहे. नीट परीक्षेच्या संदर्भानं काही महत्त्वाचे अपडेट्स आपल्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेले असतील, तरीही काही महत्त्वाच्या सूचना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायच्या आहेत. त्यामुळे आपण हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन टी एने तुमचं कोणत्या शहरामध्ये एक्झाम होणार आहे त्या संदर्भाचे गाईडलाईन ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत. तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड वापरून, कॅपिचा यूज करून तुम्हाला तुमचं कुठल्या शहरात तुम्हाला परीक्षा द्यायची आहे या संदर्भात तुम्हाला आत्ताच तुम्हाला तुमचं सिटी जी आहे ती पाहता येणार आहे. एक्झॅक्टली तुमची एक्झाम कोणत्या सेंटरवर होईल, त्याचा रिपोर्टिंग टायमिंग काय असेल, बाकी सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या ॲडमिट कार्डवर उपलब्ध होतील. तुर्तास ज्या ज्या मुलांनी नीट परीक्षेला अपियर झालेले होते, व्यवस्थित अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेली होती, फीज भरून सगळ्या गोष्टी सबमिट केलेल्या होत्या, अशा सगळ्या मुलांना आता आपल्याला आपली एक्झाम कुठल्या शहरात होणार आहे ते आपल्याला पाहता येणार आहे. एकूण तीन शहरांचा पर्याय आपण त्या ठिकाणी दिलेला असेल. त्यापैकी पहिलं जे ऑप्शन आहे ते मोस्टली सगळ्या मुलांना मिळतं. फार क्वचित प्रसंगी दुसऱ्या ठिकाणच्या शहरामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेला जावं लागू शकतं. यावर्षी अजून एक महत्त्वाचा बदल जो परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे, बऱ्याचशा ठिकाणी जे तर शासकीय शाळांमध्येच सेंटर असण्याची संधी जास्त असणार आहे. कारण मागच्या वर्षीचा जो अनुभव होता, बऱ्याचशा खाजगी शाळा किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये जे काय इश्यू उभे राहिले त्यामुळं यावर्षी एन टी ए कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायला तयार नाही आहेत. याचा अल्टिमेट परिणाम विद्यार्थ्यांच्या करिअरवर होतो, त्यांच्या मानसिकतेवर होतो, त्यांच्या पालकांवर होतो. हा कुठेतरी बंद व्हावा, याला कुठेतरी आळा बसावा, यामुळे एन टी एकडनं यावर्षी खूप स्ट्रिक्ट काही गोष्टी ज्या आहेत तर फॉलो केल्या जात आहेत. त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी एक्झाम सेंटरवर किमान तुम्हाला दीड तास अगोदर पोहोचावं लागेल अशा पद्धतीच्या गाईडलाईन जे आहेत तर आता एन टी एकडनं पब्लिश होत आहेत. म्हणजे पेपरचं जे ड्युरेशन आहे ते दोन ते पाच या वेळेत ही परीक्षा होईल, परंतु परीक्षा सेंटरवर तुम्हाला किमान साडेबारा किंवा त्याच्या अगोदर पोहोचावं लागेल अशा पद्धतीची माहिती जी आहे आतापर्यंत आपल्याला उपलब्ध झालेली आहे. सो ज्या ज्या मुलांनी नीट परीक्षेला अपिअर झालेले आहेत, आपली परीक्षा नेमक्या कोणत्या शहरात आहे हे आपण नक्की पाहून घ्यावं, जेणेकरून जर बाहेरच्या शहरात तुमचं सेंटर आलं तर तुम्हाला तुमच्या प्रवासाचं प्लॅनिंग करता येईल आणि वेळेत त्या ठिकाणी परीक्षेला पोहोचता येईल. सो एक महत्त्वाची अपडेट की आपल्याला आपलं सिटी सेंटर जे आहे ते आता पाहता येणार आहे. जर आपल्याला या सिटी सेंटरच्या लिंकच्या संदर्भानं माहिती हवी असेल तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पण पिन करून ठेवतो. त्या ठिकाणी तुम्ही नक्की त्या लिंकला ओपन करून तुमचा युजर I D password वापरून तुमचं सिटी सेंटर जे आहे ते एक्झामचं पाहू शकता. अजून काही महत्त्वाचे अपडेट्स लवकरच मी आपल्यासाठी घेऊन येईन. त्यामध्ये विशेषतः ड्रेस कोडच्या संदर्भानं काही माहिती तुम्हाला द्यायची आहे, इतरही काही अपडेट्स असतील तेही तुम्हाला दिले जातील. तुर्तास नीट परीक्षेचा फॉर्म भरलेल्या मुलांसाठी सिटी सेंटरची लिंक एन टी एने उपलब्ध करून दिलेली आहे. आपली परीक्षा नेमकी कोणत्या शहरात आहे हे आपण नक्की पाहून ठेवा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.